वाखरी या ठिकाणी लाखो वारकऱ्यांच्या महाप्रसादाची व्यवस्था जी आहे ते कराड कुटुंबियांच्या वतीने करण्यात आलेली आहे. लाखो वारकऱ्यांना या ठिकाणी महाप्रसाद जो आहे तो दिला जातोय, आपण थेट पाहू शकतात. आणि याच ज्या ठिकाणी ही वारकऱ्यांना महाप्रसादाची सोय जी आहे ते केली गेली आहे. स्वतः वाढपी जे आहेत ते रमेश आप्पा कराड या ठिकाणी झालेले आहेत. आप्पांकडे जाण्याचा प्रयत्न करूयात. आप्पा, आगळं वेगळं चित्र पाहायला मिळतंय, वारकऱ्यांना थेट महाप्रसाद देत आहे, काय भावना?
प्रसादात काय भावना असते? प्रसाद हा आनंदाचाही असतो ना, समाधानाचा.
काय प्रति दरवर्षीची पालखी सोहळा आणि या वर्षीचे पालखी सोहळा काय वेगळं तुम्हाला पाहायला मिळतं चित्र?
वर्षीपेक्षा जरा सोहळा मोठा आहे यावर्षी.
बाकी आणखीन किती भाविकांचा महाप्रसाद जो आहे तो आपण बनला गेलाय?
1.5 लाख.
किती वर्षापासूनची ही परंपरा आहे तुमची?
आता 20 वर्ष झाले.
बाकी नियोजन कधीपासूनचं असतं, ही तयारी कधीपासूनची असते?
एक आठवडाभर.
बाकी आणखीन काही वारकऱ्यांना राहण्याची वगैरे सोय वगैरे केली जाते?
हो, आमच्यामध्ये संस्थेमध्ये जवळपास 20,000 वारकरी थांबतात.
पालखी सोहळ्याचं दर्शन वगैरे घेतलं?
आता घ्यायचं संध्याकाळी.
इथली तयारी कशी आहे? वाखरी या ठिकाणची तयारीचा आढावा वगैरे घेतला?
वर्षी शासनाने अतिशय चांगली तयारी केलेली आहे, जागोजाग ते लक्षात येते ना.
रमेश आप्पा कराड आणि लाखो वारकऱ्यांना ज्या ठिकाणाहून महाप्रसाद दिला जातोय ते स्वतः जे आहेत ते या ठिकाणी वारकऱ्यांसाठी वाढपी म्हणून या ठिकाणी थांबलेले आहेत आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणचा महाप्रसादाचं वाटप जे आहे ते केलं जात आहे. आणखीन काही अपडेट्स या वाखरी या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडिया, वाखरी.